तालुक्यातील रजाळे येथे गेल्या दोन महिन्यांपासून वीज वितरण कंपनीकडून चक्क सोळा तास विद्युत भारनियमन केले जात असल्याने केवळ आठ तास वीज पुरवठा केला जात असून त्यामध्ये देखील खंड पडत असल्यामुळे शेतकऱ्यांसह ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत रजाळे ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी वीज वितरण कंपनीच्या अभियंत्यांना वारंवार निवेदन देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्यामुळे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच राजू मराठे यांनी नंदुरबार येथील धान्य मार्केटजवळ वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाजवळ उपोषणाला सुरुवात केली आहे.
सरपंच रजाळे. मी आज चार दोन दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसलो आहे. याचं कारण असं आहे की यांना वारंवार त- दोन महिन्यापासून वारंवार निवेदन देऊनसुद्धा यांनी आमच्या रजाळ्याकडे दुर्लक्ष केलं आहे. गावाचं वॉटर सप्लाय असो, गावाला लाईट असो किंवा शेतीला वीज पुरवठा असो, यांनी अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे महाराष्ट्र विद्युत वितरण मंडळाने. म्हणून मी आज चार दोन दोन हजार पंचवीसपासून सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ आम्ही पूर्णपणे अ, उपोषणात बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणात बसण्यात ठाम आहे.
उपोषणाला उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांनी पाठिंबा दिला आहे. प्रतिनिधी मनोज बिररी, Maza Maharashtra न्यूज, शहादा.